priyankagandhi यांचे पती robertvadra यांची आज पुन्हा ed चौकशी होणार आहे. काल वाड्रा यांची तब्बल साडेसहा तास चौकशी झाली. गुडगावमधील एका जमीन व्यवहार प्रकरणामध्ये रॉबर्ट वाड्रांना ईडीनं समन्स बजावलेला आहे आणि आज या संदर्भात पुन्हा एकदा चौकशी केली जाणार आहे. काल तब्बल साडेसहा तास या संदर्भात चौकशी झाली. robertvadra यांची आज पुन्हा एकदा ed चौकशी होणार आहे. काल वाड्रा यांची तब्बल साडेसहा तास चौकशी झाली. priyankagandhi यांचे पती robertvadra यांची आज पुन्हा एकदा ed चौकशी होणार आहे. त्यामुळे या दरम्यान नेमक्या आता काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. priyankagandhi यांचे पती robertvadra यांची आज पुन्हा एकदा ed चौकशी होणार आहे. तर याआधी काल robertvadra यांची तब्बल साडेसहा तास चौकशी झाली. तर हे संपूर्ण प्रकरणामध्ये गुडगावमधील एका जमीन व्यवहार प्रकरणामध्ये robertvadra यांना ईडीने समन्स बजावलं. याआधी सुद्धा ईडीने समन्स बजावलं होतं. आता पुन्हा या संदर्भात समन्स बजावण्यात आलं. काल सुद्धा चौकशी झाली, आज पुन्हा एकदा चौकशी केली जाणार आहे. त्यामुळे चौकशीमध्ये नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र robertvadra यांची आज पुन्हा एकदा ed चौकशी होणार आहे. priyankagandhi यांचे पती robertvadra यांची आज चौकशी होणार आहे. तत्पूर्वी कालच या संदर्भात चौकशी झाली, ज्यामध्ये तब्बल साडेसहा तास robertvadra यांची चौकशी झाली.
दिन मुझे समन दिया या मैं एजेंसी पे गया हूं, उसी दिन राहुल और सोनिया जी को चार्जशीट किया गया है. तो ये इनकी इनका प्रचार करने का तरीका है सरकार का कि बीजेपी को की एजेंसियों को गलत इस्तेमाल किया जाए और प्रेशर डाला जाए. पर हमें इससे हम और मजबूत होते हैं. हमें मुझे पता है हमारी जो सोच है और मजबूत होती है, हमारे परिवार के रिश्ते बहुत मजबूत होते हैं और हमें झेलने की क्षमता है और लड़ते रहेंगे, सच्चाई के लिए लड़ते रहेंगे.